हल्ली नेटवर मला एक झाड मिळालं, मल्टीव्हायटमिन प्लांट, आणि त्याची प्राईस मी जेव्हा बघितली तर त्याची प्राईस होती सातशेच्या अराऊंड. आणि जेव्हा मी निरखून पाहिलं तर हे झाड माझ्या घरी आहे आणि आम्ही कोकणात या झाडाच्या पानांची भाजी पण बनवतो. तर मी अवाकच झाली प्राईस बघून. तुम्हाला मी इथे स्क्रीनशॉट पण अटॅच करेन त्या प्राईसची. तर याला मल्टीव्हायटमिन प्लांट म्हणतात, म्हणजे फक्त व्हायटमिन डी सोडलं तर सगळेच व्हायटमिन तुम्हाला या झाडापासून मिळतात. अगदी जसं शेवग्याच्या पानांपासून पावडर बनवतात तसं या झाडाच्या सुकलेल्या पानांची पावडर बनवून लोक व्हायटमिनसाठी घेतात. तसंच आम्ही कशी भाजी बनवतो ते सांगते. जसं टाकळा असतो तसंच ही पानं काढते आई आणि त्याला बारीक कापून जसं आपण नॉर्मल पाल्याची भाजी बनवतो, कांदा, मिरची, लसूण वगैरे टाकून, तर तशीच सेम ही भाजी बनवते आई. आणि अगदी टाकळ्यासारखी त्याची चव आहे, टाकळ्यापेक्षाही खूप गोड आहे आणि चवीला उत्कृष्ट लागते ही भाजी.
आणि हो, तुम्ही या झाडाला काय म्हणता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.